बऱ्याचशा महिला केसांवरती भांडी घेत असतात, पण आता त्या महिलांना सावध होणं गरजेचं आहे. आपल्याला सर्वांना माहिती असेल, अगोदरच्या काळामध्ये केसांवरती भांडी हा प्रकार नव्हता, पण जेव्हापासून केसांवरती भांडी देणं हा प्रकार निघाला तेव्हापासून बऱ्याचशा महिलांच्या समस्या वाढल्यात. केसावरती भांडी घेण्याच्या या पद्धतीमुळे काही महिलांच्या जीवाला देखील आता धोका झालाय. आजकाल केसांवरती भांडी देणाऱ्या बाया प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये फिरतात, पण तुम्हाला हे कदाचित माहिती नसेल, आपण जर केसांवरती भांडी घेतली तर तुमच्या जीवनामध्ये काय काय घडू शकतं याचा साधा आपण विचारही करू शकत नाही. बऱ्याचशा महिलांना वाटतं फुकटची भांडी भेटतात, आपण फक्त डोक्यातली तुटलेली केस देतोय, त्याच्याबद्दल आपल्याला घरामध्ये वापरण्यासाठी भांडं मिळतं. आणि या गोष्टीचे दुष्परिणाम किती भयंकर असतात हे आजपर्यंत आपल्याला कोणी सांगितलं नसेल. केसावरती भांडी घेतल्यानंतर एका महिलेबरोबर असा प्रकार घडलाय ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही आणि ज्याची कोणी कल्पनाही करू शकत नाही. महाराष्ट्रामधील शिराळ या छोट्या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली. जेव्हा शिराळ या गावामध्ये भांडी विकणारी महिला आली होती, ज्या महिलांना भांडी घ्यायची त्या महिलांकडून ती केस घ्यायची, त्या बदल्यात त्यांना भांडं द्यायची. त्या महिलाच्या डोक्यावरती भला मोठा भांड्यांचा पसारा होता. त्यामध्ये कढई होती, वाट्या होत्या, प्लेट होत्या, अशा इतर प्रकारचे अनेक वेगवेगळे भांडे होते. भांड्यावाली महिला आल्यानंतर नेहमीप्रमाणे महिलांनी आपले तुटलेले केस, गळलेले केस त्या भांड्यावाल्या महिलाला दिले. त्या बदल्यात कोणी प्लेट घेतलं, कोणी पातेलं घेतलं, तर कोणी वाट्या घेतल्या. ज्या ज्या महिलांनी केसांवरती भांडे घेतले होते त्या महिलांच्या जीवनामध्ये एवढं मोठं संकट येणार होतं, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणाची चर्चा झाली. त्यामुळे संपूर्ण महिलांच्या मनामध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय. बऱ्याचशा महिलांची सवय होती केस साठवून ठेवायचे, भांड्यावाली महिला आल्यानंतर तिला केस द्यायचे आणि त्या बदल्यात भांडं घ्यायचं. पण त्या गोष्टीचे जे दुष्परिणाम होणार होते याची कोणाला माहिती नव्हती. त्या गावामध्येच एक अलका नावाची महिला होती. अलका या महिलेने देखील दोन मुठीभर केस साचवले होते. ते केस देऊन तिने भांड्यावाल्याकडून एक पातेलं घेतलं. अलका या महिलेने ते घरी आल्यानंतर ते पातेले एकदम स्वच्छ धुतलं. त्या पातेल्यामध्येच भाजी केली. भाजी एवढी चविष्ट झाली होती, त्यामुळं अलकाला वाटलं आपण एकही रुपया न देता पातेलं आणलंय. याच पातेल्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं वादळ येणार होतं, ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली. अलकाने त्या नवीन आणलेल्या पातेल्यामध्ये पहिल्याच दिवशी भाजी बनवली. ती भाजी ही चविष्ट झाली होती. तिने आपल्या मुलांना, पतीला ती भाजी खाऊ घातली. त्यानंतर जे घडलं होतं त्याने संपूर्ण गावाला हादरा बसला. अलका या महिलेला नेमकं समजत नव्हतं तिच्या आयुष्यामध्ये काय घडू राहिलंय. त्याशिवाय त्या गावामध्ये ज्या ज्या महिलांनी केसांवरती भांडी घेतली होती त्यांच्या आयुष्यामध्ये पुढं काय घडलं याची आपण कल्पनाही करू शकत नाही. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, ज्या ज्या महिलांनी केसांवरती भांडी घेतली होती त्या महिलांच्या आयुष्यामध्ये काय दुष्परिणाम घडले? बरेचसे महिला आजही केसांवरती भांडी घेतात, पण त्या गावामध्ये जे घडलं ते ऐकल्यानंतर कदाचित इथून पुढे आता महिला केसांवरती भांडी घेणार नाही. त्या महिलांनी केसांवरती भांडी तर घेतली, पण त्यानंतर जे दुष्परिणाम, जे नुकसान घडलं ते खूप धक्कादायक होतं. त्या गावामध्ये सर्वात प्रथम अलका या महिलेने भांडे घेतले होते. त्यामध्ये तिने पातेलं घेतलं होतं आणि त्याच दिवशी घरी जाऊन त्या पातेल्यामध्ये जेवण बनवलं होतं. त्याचे परिणाम नेमकं काय घडले? त्या गोष्टी जेव्हा समोर आल्या तेव्हा आता महिला केसांवरती भांडी घेण्यासाठी घाबरत आहेत. बऱ्याचशा महिलांची वाईट सवय असते, एक एक दोन दोन महिन्यांची ती केस साठवून ठेवतात. त्यानंतर भांड्यावाली बाई आल्यानंतर तिच्याकडून भांडं विकत घेतात. पण आता केसांवरती भांडी घातल्यानंतर महिलांबरोबर जे घडलंय ते ऐकल्यानंतर दुसऱ्या महिलाही केसांवरती भांडी घेण्यासाठी आता घाबरत आहेत. आजचं जग हे एकदम धावपळीचं झालंय. त्यामध्ये जवळजवळ 90% महिला आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेत नाहीत. त्याचा परिणाम म्हणजे महिला शारीरिक आणि मानसिक आजाराने ग्रस्त होतात. त्याचे परिणाम त्यांच्या केसांवरती होतात. बऱ्याच वेळा केस विंचरताना अनेक महिलांचे केस आपोआप गळतात. काही महिला केस विंचरत असताना बरेचसे केस तुटतात. हीच केस महिला आपल्या घरामध्ये साठवून ठेवतात. जेव्हा कधी भांड्यावाली महिला येते त्यांना ही केस देऊन त्याच्या बदल्यात भांडं घेतलं जातं. हीच सर्वात मोठी समस्या आहे. महिलांची ही भांडी घेण्याची सवय त्यांचं स्वतःचं किती मोठं नुकसान करू शकतं, ते शरीरासाठी किती घातक ठरू शकतं याची कोणी कल्पनाही केली नव्हती. आजकाल तालुका असो किंवा जिल्हा असो या ठिकाणी देखील त्या केसांवरती भांडे विकणाऱ्या महिला फिरत असतात. त्या भांडे विकणारी महिला बऱ्याचशा महिलांकडून केस गोळा करत असतात. या केसांचं पुढं काय होतं हे आपल्याला माहिती नसेल, पण धार्मिक ग्रंथांमध्ये महिलांच्या केसांबद्दल जे लिहिलंय ते ऐकल्यानंतर इथून पुढे कोणत्याही महिला केसांवरती भांडी घेणार नाहीत. केसांवरती भांडी घेण्याची ही सवय तुमच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे संकट आणतील ज्याचा तुम्हाला अंदाज नाही येणार. कारण की प्रत्येक महिला जेव्हा केसांच्या बदल्यामध्ये भांडे घेते ते भांडं ती काही घरामध्ये शो पीस म्हणून घेत नाही. त्या भांड्याचा घरामध्ये पूर्ण वापर होतो. त्याच्यामध्ये भाजी केली जाते किंवा जेवणासाठी ते भांडं वापरलं जातं किंवा चहा करण्यासाठी ते भांडं वापरलं जातं. आता याच गोष्टीमुळे नेमकं काय परिणाम होतात ते पहा. शास्त्रामध्ये आणि धार्मिक ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे, मानवाच्या शरीरातील प्रत्येक अवयव हा खूप महत्त्वाचा असतो. मग त्या ठिकाणी स्त्रिया असो किंवा पुरुष असो, आपले जे केस आहेत त्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रामध्ये एकदम महत्त्वाची माहिती सांगितलेली, त्यामुळं सर्वांनी ही लक्षपूर्वक ऐकायची आहे. कारण की बऱ्याचशा लोकांना या गोष्टी माहिती नाही, पण या गोष्टी माहिती झाल्यानंतर इथून पुढे बऱ्याचशा महिला केसांवरती भांडी घेणं टाळतील. आपल्याला सर्वांना आठवत असेल, अगोदरच्या वेळेस आपल्या प्रत्येकांची केस खूप मोठी, लांब आणि शायनी असायची. केसांना एक वेगळीच चमक असायची. आता केसांमध्ये तो चमकदारपणा राहिला नाही, ती शाईन राहिली नाही. केस दान करणं हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं, पण ते दान कुठे करावे तर याबद्दल सर्वांनाच माहिती आहे. आपल्यातील बरीचशी लोकं बालाजीला जाऊन आले असतील, तर बरीचशी लोकं अजूनही गेली नसतील. बालाजी या देवस्थानाच्या ठिकाणी जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. प्राचीन काळामध्ये भगवान बालाजीच्या मूर्तीवरती अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता. त्याच्यावरती एक गाय रोज येऊन दूध टाकून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच गायीच्या मालकाने रागाच्या भरामध्ये कुऱ्हाडीने गायीची हत्या केली होती. तेव्हा भगवंत बालाजींच्या डोक्याला जखम झाली, त्यांचे डोक्यावरचे केस गळून पडले. त्यानंतर भगवान तिरुपतींच्या आई नीलादेवी यांनी स्वतः आपल्या डोक्यावरील केस कापून भगवान बालाजी यांच्या डोक्यावरती ठेवले होते. त्यानंतरच त्यांची जखम बरी झाली होती. त्यामुळे भगवान बालाजी प्रसन्न होऊन त्यांच्या आईला म्हणाले होते, प्रत्येक व्यक्तीसाठी आपले केस एकदम प्रिय असतात, पण तू माझ्यासाठी आज आपले केस दान केले. पासून जो कोणी माझ्यासाठी केस दान करेल मी त्याच्या संपूर्ण मनोकामना पूर्ण करेल. तेव्हापासून तिरुपती बालाजीला केस दान करण्याची परंपरा चालू झाली. जेव्हा घरातील महिला आपले केस भांड्यावाल्या महिलांना देतात आणि त्याच्या बदल्यामध्ये भांडे घेतात, एका अर्थाने आपल्या घरामधील लक्ष्मीच दुसऱ्याला देत असतात. आपल्या केसांना लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून तर ती केस तिरुपती बालाजी या ठिकाणी जाऊन दान केले जातात की त्या ठिकाणी सर्वजण भक्तीने आपले केस दान करतात, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. महिला केसांवरती भांडे घेतात याचा अर्थ ते केस त्यांना दान करत नाही, त्याच्या बदल्यात आपण काहीतरी खरेदी करतो. त्या गोष्टीचा परिणाम आपल्या शरीरावरती देखील होत असतो. आपल्या लक्षात आला असेल, आपण कधी जर केस दान केले असतील त्यानंतर आपल्या केस गळती आणखीन जास्त वाढली असेल, आपल्याला शारीरिक अनेक प्रॉब्लेम जाणवले असतील, ते केस आपण भांड्यावाल्या महिलांना दिल्यानंतर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण निर्माण झाली असेल, तर कधी शरीरामध्ये समस्या उद्भवल्या असतील. या गोष्टी फक्त केस भांड्यावाल्या महिलांना दिल्यामुळे होतात, कारण की ते केस आपण दान करत नाही, त्याच्या बदल्यामध्ये आपण काहीतरी खरेदी करतो. त्या केसांना लक्ष्मीचं रूप मानलं जातं, तीच आपल्या जवळची लक्ष्मी आपण दुसऱ्याला देतोय म्हणजे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. जर आपले केस गळत असतील किंवा तुटत असतील आणि आपण ते केस साचून ठेवत असाल भांड्यावाल्या महिलांना देण्यासाठी, तर तसं करू नका. ते केस वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. घरामध्ये आजकाल भांडे कोणाकडे नाहीत, प्रत्येक व्यक्तीकडे भांडे असतात. एक छोट्याशा लालशेपोटी तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेत आहात.